आयुष कोमकर हत्या प्रकरणात वनराज आंदेकरची पत्नी सोनाली आंदेकरचा हात. हत्येच्या दोन दिवस आधीच मारेकरी सोनाली सोबत मंडळाच्या आरतीला. सोनाली आंदेकरला येणाऱ्या महापालिका निवडणुकीत अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळणार असल्याच्या चर्चा. उमेदवारी मिळायच्या आधीच सोनाली आंदेकर पोलिसांच्या ताब्यात. सोनाली आंदेकर आणि प्रियंका आंदेकर या दोघींचाही आयुष कोमकरच्या हत्येत हात असल्याचा आरोप कल्याणी कोमकर यांनी काही प्रसार माध्यमांशी बोलताना केला. त्या असं म्हणाल्या की आयुषची हत्या पाच सप्टेंबरला झाली, त्याच्या दोन दिवस आधीच म्हणजेच तीन सप्टेंबरला नानापेठेतील हमाल तालीम जवळील गणपती मंडळाची आरती होती, तेव्हा सोनाली सोबत आयुषवर गोळीबार करणारे यश आणि अमन हे सोनाली सोबतच होते, कल्याणी कोमकर यांनी असं म्हटलं. त्यामुळे जर हे दोघे तिच्यासोबत होते तर सोनाली हिला सुद्धा या हत्येची माहिती असणार असं कल्याणी कोमकर यांनी म्हटलं. सोनाली आंदेकर काही दिवसांपूर्वीच पोलिसांच्या रडारवर होती आणि अखेर सोनाली आंदेकरला आणि प्रियंका आंदेकर या दोघींना चौकशीसाठी काल म्हणजेच अठरा सप्टेंबरला दुपारी पुणे क्राईम ब्रँचनं ताब्यात घेतलं. आयुष कोमकर हत्या प्रकरणात सध्या संपूर्ण आंदेकर कुटुंब पोलिसांच्या ताब्यात आहे. या खून प्रकरणी आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर याच्यासह तेरा जणांविरोधात खून आणि मकोका अंतर्गत गुन्हा दाखल. कृष्णा आंदेकर हा आयुषच्या खुनानंतर फरार झाला होता आणि काही दिवसांपूर्वीच बंडू आंदेकर याने सार्वजनिकरित्या कृष्णाचा शोध द्या नाहीतर त्याचा एन्काउंटर होईल असा दावा केला होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशीच कृष्णा आंदेकर स्वतःहून समर्थ पोलीस ठाण्यात हजर झाला. आयुषच्या हत्येचा कट रचण्यात सोनाली आंदेकरचाही सहभाग होता आणि पोलिसांनाही त्याबाबतचा संशय होता आणि तपासादरम्यान पुरावे हाती लागताच पोलिसांनी सोनालीवर कारवाई केली. विशेष म्हणजे सोनाली आंदेकरला येणाऱ्या महापालिका निवडणुकीत अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. निवडणुकीसाठी तयारी सुरू झाल्याचीही माहिती होती. मात्र या खुणात तिचं नाव पुढे आल्यानंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. मारेकऱ्यांनी पोलिसांना कबुली दिली की त्यांना जे पिस्तूल पुरवलं गेलं होतं ते कृष्णा आंदेकरनंच पुरवलं होतं. हे शस्त्र त्याला नेमकं कुठून मिळालं, फरार असताना तो कोणाच्या संपर्कात होता आणि गुन्ह्यामध्ये त्यानं कुठले पुरावे नष्ट केले आहेत का याचा तपास अद्यापही सुरूच आहे. आता या प्रकरणात मोठी बातमी म्हणजे जे पिस्तूल कृष्णानं दिलं होतं ते मुनाफ पठाण यानं कृष्णाला पुरवलं होतं आणि यालाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. एवढंच नाही तर वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेण्यासाठी मुनाफ पठाणचा देखील हात असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. आता या प्रकरणात बंडू आंदेकर, कृष्णा आंदेकर, शिवम आंदेकर, अभिषेक आंदेकर, शिवराज आंदेकर, लक्ष्मी आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर, वृंदावनी वाडेकर, अमन पठाण, यश पाटील, अमित पाटोळे आणि सुजल मिरगू, मुनाफ पठाण याचबरोबर आता सोनाली आंदेकर आणि प्रियंका आंदेकर देखील चौकशीसाठी पोलिसांच्या ताब्यात आहेत. आयुष कोमकर हत्या प्रकरणात आता संपूर्ण आंदेकर कुटुंबच अटकेत आहे. त्यामुळे आरोपींची संख्या ही सोळा होते की काय पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.